आपण जेही काही कर्म कर्तव्य म्हणून स्वीकारलेलं आहे त्या कर्तव्याबद्दल आपल्या मनामध्ये अपार निष्ठा, विलक्षण असा प्रेमभाव आणि झोकून देण्याच्या वृत्तीनं ते कर्तव्य पार पाडण्याची मानसिक आणि बौद्धिक तयारी या असायलाच पाहिजेत. हे सद्गुण आपल्याला ऊर्ध्वगतीला जाण्यास मदत करणार आहेत. सकल गीता मानवाच्या कर्तव्याबद्दलच बोलते. भगवंत अर्जुनाला त्याच्या कर्तव्याबद्दल सजग करतात, सावध करतात, ते कर्तव्य पार पाडण्यासाठी प्रेरित करतात आणि ते कर्तव्य त्याच्याकडून पार पाडून घेतात. हे आपण बारकाईनं बघितलेलं आहे. इतकं महत्त्व कर्तव्याचं, निष्ठेचं, प्रेमाचं आहे आणि हे सर्व सद्गुण आपण अंगी बाणवलेच पाहिजे.